बसविले, स्नान पूजाची तयारी झाली, स्नान केले, पूजा केले. पूजा झाल्यानंतर प्रसाद वाढले. वाढल्यानंतर गुरु शिष्याचे संबंधामध्ये एक परंपरा आहे, साष्टांग घालून घ्या म्हणायची. महाराजांना सांगितले साष्टांग घाला घ्या म्हणा म्हणून सांगितले. शिष्यानं साष्टांग केलं, घ्या महाराज म्हटले. महाराज म्हणतात तसं घेता येत नाही शिष्या. काय झालं महाराज? काय नाही. वर्षाला किती देत होत्या? वर्षाला एक पोत ज्वारी, एक पोत तांदूळ, एक पोत गहू, 1100 रुपये 10 वर्षाचे किती झाले? 10 पोते ज्वारी, 10 पोते तांदूळ, 10 पोते गहू, 11,000 रुपये द्या आणि साष्टांग घाला. होईल काय? हे गुरु काय? शिष्या म्हणते महाराज जेवढं करते तेवढं देतो, घ्या महाराज, पुढे देतो मी. जमना म्हटले महाराज, तसं जमत नाही. ह्याला म्हणतात डोळ्या वाटा पाणी गळविणारा गुरु की पाणी पुसणारा गुरु. रडू लागला शिष्याना, गुरुला कळकळही नाही. सुनबाई हुशार होती, 6 महिन्याखाली लग्न झालं तर सुनबाई फार हुशार होती, शिकलेली मुलगी होती. मामा थोडं तुम्ही बाजूला व्हा म्हटले. काय म्हणाले महाराज? काय नाही, असं असं मागू लागलेत बाई. मग तुम्ही थोडं बाजूला व्हा म्हटले. महाराजांना सांगितली बाईनं, महाराज आमच्या मामापाशी तेवढी परिस्थिती नाही, माझा बाप भयानक श्रीमंत आहे, तुम्ही प्रसाद घ्या तरी घ्या, मी फोन पे करायला होतो म्हटले. आता फोन पे करू लागले शिष्य मंडळी, फोन पे करायला होतो म्हटले. महाराजाला खुश झालं, साष्टांग नमस्कार घातली मुलगी. महाराज घेऊ लागले. घेता घेता मुलीच्या हातातलं अंगठी पडलं ताटात. माझा नाही, हे माझं तांब्याचं होय, ते सोन्याचं होतं. माझ्या अंगावर सोनच नाही, हे सोन्यासारखं शिष्य असलं तर पुरी मला.
संत शिरोमणी स्वामी महाराज की जय.
महाराजाला सोनं पाहिजे की सोन्यासारखं भक्त पाहिजे? सोन्यासारखं भक्त. किती कळकळ होती आज. 10 वेळी फोन केले, कुठा महाराज, कुठा महाराज, कुठा महाराज. ते ट्रॅफिक वाल्याला आम्ही सांगू लागले, पटणे वाट बघू लागले. होय हो, आम्हाला जाताय ना, तुम्हाला कुठलं वाट सोडवा म्हणाले.
अंगठी पडली, पडल्याबरोबर लिंगायत समाजामध्ये एक परंपरा आहे, प्रसादी स्थल जे ताटात असते प्रसाद, तेवढं सगळं सगळंच खावं की काय बी पडलं तर खावं की काय बी पडलं तर हा एखादी उंदीर मांजर पडलं की सांगा की तुम्ही. महाराजांना अंगठी उचलले, तोंडात ठेवले. महाराज विचार केले, बाजूला ठेवतो, एखादी खाता खाता गळाला तरी उद्या तरी येईल म्हटले महाराज. मुलाता पळी टाकली मध्ये,
शिवाय नमः.
पळी टाकली, पळी पडलं पळी पडलं म्हणून महाराज उचलू लागले. बाईना म्हटले, महाराज पळी खा की महाराज. महाराज म्हणतात, बाई पळी कसं खाता येते, का खाता येणार महाराज, ताटात पडलेलं खाता की हो म्हटली बाई. बाई अंगठी एवढी एवढी होती खालो, पळी एवढं आहे बाई म्हटले महाराज. मुलगी म्हटली, महाराज तुकडे तुकडे करून देतो, तुकडे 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 करून देतो, पळी खा तरी एक, नाहीतर अंगठी द्या तरी एक. ह्या प्रकारचे जर आम्ही गुरुवर्य असल्या तर समाजाची परिस्थिती कुण्या दिशेला जाईल. त्या सोन्यावरून जर मोह आमचंच गेलं नाही तर षडविकाराचा नाश कसं होईल? जन्म मृत्यू कुठून चुकल? काय परिस्थिती आहे आज? माय मंडळीनो, तुम्ही सुना मंडळीनो, तुम्हाला एक सूचना आहे माझी. तुम्ही सासू सासऱ्याला मायबाप म्हणून सेवा करा, मायबाप म्हणून सेवा करा. तुम्हाला कुठे जायची गरज नाही, तुम्ही पुण्या देवाला जाऊ नका. कोणताही देव तुमच्यावर जर केस केलं तर मी जिम्मेदारी आहे, मी जिम्मेदारी आहे. मी वकालतचं फीस भरून, मी का वकिली शिकलो नाही, माझे एज्युकेशन वेगळं आहे, परंतु वकालतचं फीस मी भरून तुम्हाला बिनदोष काढून टाकायला हवं. सासू सासऱ्याचं सेवा करा. पुरुष मंडळीनं तुम्ही मायबापाचं सेवा करा. ज्या ठिकाणी जीव आहे त्या ठिकाणी शिव आहे हे लक्षात ठेवा तुम्ही. हे जर करणार गेल्या असले 100 सप्ते करून बी काही उपयोगच नाही होणार. माझे ठोकून सांगणार ह्या सत्याचं कळस म्हणजे तेवढंच आहे. विचार करा तुम्ही आज. आणि तुम्ही माय मंडळी, सासू मंडळी बी, सासू मंडळी म्हणजे आमच्या पडण्याबाईला नाही की अगोदरच सुधरून आहे तो.
सासू मंडळी, तुम्ही बी त्या मुलीला माय, तुम्ही त्या मुलीला तुमच्या मुलासाठी आणता माय, तुम्ही कुणासाठी आणता? मुलासाठी. कारण काय? माझा वंश वाढू दे. मग ते मुलगी सर्वत्र सोडून, माहेरचं सर्वत्र सोडून, माय बाप भाऊ बहीण गाव दोस्त सगळं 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 सोडून तुमचे वंश वाढण्यासाठी इथं येते, तर त्या मुलीला तुम्ही लेक म्हणायला पाहिजे की नाही? सांगा बरं बघू. तुम्ही जर लेक म्हणल्या ते मुलगी माय म्हणल की नाही? लेक म्हणना गेल्या. एक एक माय असं आहे त्या ढोराला आणतात बघा कधी बाजारातून, तसं वागून घेऊन आले. काय सांगू आता मी, काय परिस्थिती आहे. उगा तुम्ही शिवहर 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 रास्तोर केलं तर काही उपयोग नाही. तुमचं आचरण बरोबर नसल्यावर. आचरण चांगलं ठेवा. एक आता गुरुवार येऊजेपर्यंत टाइम गेले येतात का? एक आमच्या इथं घडालेली गोष्ट आहे. एक वृद्ध 85 वर्षाचं वृद्ध, त्याच्या मुलांना सांगितलं, बापा तुम्ही उद्या तयार व्हा, तुम्हाला वृद्धाश्रमाला न्यायचं. आत्ताच सांगितलं. करणे सर, भारतात 25,000 वृद्धाश्रम आहे, 25,000. लक्षात ठेवा. किती धर्म करू लागले आम्ही भारतात. काय परिस्थिती आहे आज आमची? 85 वर्षाचं वृद्धाला मुलांना म्हटलं, बापा तुम्ही उद्या तयार व्हा, तुम्हाला वृद्धाश्रमाला नेऊन सोडून येणार आहोत. का होईना बापू म्हटलं, नाराज झाला नाही म्हातारा. का होईना बापू म्हटले. दुसऱ्या दिवशी निघाले, वृद्धाश्रमाला गेले, तिथं सगळं नाव नोंदणी गिंदणी करून सगळं करून सोडलं मुलगा. घराकडून फोन आलं, कुणाची? मालकीनची. तर मालकीनच म्हणावं, सगळे मालकीनच घेतात. मालकीन म्हणत झाले, मालकीनच म्हणावं. मालकीनचा फोन आलं, काय म्हणून? सोडल्या की सोडलं, सगळं झालं काय? झालं. अजून एकदा जाऊन सांगून या तुमच्या बाबाला, चुकून सुद्धा इकडे डोळे उकडून बी बघू नका म्हणून सांगा. म्हणून सांगण्यासाठी मुलांना मध्ये गेलं, त्या वृद्धाश्रमाचा मॅनेजर आणि हे म्हातारा 85 वर्षाचा म्हातारा हसत बसले होते. हसत, नाराजी नव्हता कोणाला, नाराजी नव्हता त्यांना. कारण काय, दोघे बी हसत बसले. मुलांना विचारलं, मी वृद्धाश्रमाला आणून सोडलो, तुम्ही हसू लागल्या, काय झालं? काय नाही बापू, बस सांगतो म्हटलं मॅनेजरला. बसले, ते मुलगा बसलं. बसल्यानंतर सांगितले मॅनेजरनं, आज 60 वर्षाखाली हे तुमचं बाप, ह्याला लेकरूबाळ नव्हतं, काहीच नव्हतं, बायको मरून गेलती, ह्याचं 50 एकर जमीनला आमच्या अनाथ आश्रमाला येऊन तुला घेऊन गेलेले आहेत 25 वर्षापूर्वी. तुला घेऊन जाऊन पालन पोषण करून 25 वर्षापर्यंत तुझं लग्न करून तुझं लेकरं बाळ. आता बघा की माय मंडळीला, आजी माय मंडळी, आता कित्येक आजी आहेत, लेकराला लेकरं होईना गेलं तर महाराज आमचं नातूला लेकरच होईना गेले हो बघा म्हणतात आमच्याकडे. मी काय MBBS doctor आहो का बघायला? एवढी काळजी, सांगायचं तात्पर्य सांगणार तुम्हाला मी. त्या म्हाताऱ्या म्हातारीला एवढी काळजी असते, तेवढं काळजी करणाऱ्याला तुम्ही ढोराच्या पलीकड जर वागून घेता तर काय परिस्थिती आहे आज जगात. सांगितलं त्यांनी, 25 वर्षापूर्वी तू 6 महिन्याचा होता तेव्हा तुला ह्या म्हाताऱ्यानं घेऊन जाऊन एवढं पालन पोषण करून सगळं केलं आणि मला एक विल लिहून दिलेलं आहे म्हटले. Will, will म्हणजे काय गुरुजी? गुरुजी तुमकडं आहे लक्ष. विल म्हणजे काय? Will, will लिहून दिलं तर म्हाताऱ्यानं त्या अनाथ आश्रमाला काय म्हणून लिहून दिलं तर, हे जर चांगलं चाललं, चांगलं वागलं, माझं संपूर्ण पालन पोषण जर केलं तेवढी जमीन हेला, नाही जर केलं तर तेवढी जमीन ह्या अनाथ आश्रमाला, वृद्धाश्रमाला म्हणून लिहून दिलं. सांगितले. मग आता ते जमीन तुझं बी नवं, कोणाचं बी नवं, वृद्धाश्रमाचं झालेलं आहे आणि ह्यांना जिथं आहे तिथं त्याची जमीन आहे म्हणून हसत बसल्या बापू म्हटलं. मग तवा तोंड एवढं एवढं करून फोन केला बायकोला. बायको रडत आली, कोण नेऊन सोडा म्हटलं होतं तुम्हाला, कशासाठी आणून सोडले इथं? बघा आता मी बोंबलाले लई आहे.
हे हालत आहे का? हे परिस्थिती आहे का? बसवेश्वर सांगतात, देवलोक मृत्यूलोक हा वेगळा नव्हे, सत्य बोलणे हाच देवलोक, मिथ्य बोलणे हाच मृत्यूलोक, आचार हाच स्वर्ग, अनाचार हाच नरक. तुम्ही बघा आता सर, आपण 8 दिवस इथं सप्ताह चालतंय. सहज तुम्ही जर बाहेर गेल्या 8 दिवसाच्या नंतर तर तुम्हाला कोणीतरी विचारलं काय सांगावं तुम्हाला, 8 दिवसात आम्हाला एक स्वर्गात गेल्यासारखं झालंय म्हणतात. म्हणतात ते 8 दिवसात आम्हाला एक स्वर्गात गेल्यासारखं झालं. मागे काय 10-15 वेळी जाऊन आलत्या स्वर्गाला, जाऊन आलत्या का? मग पुन्हा आधारावर सांगितल्या. माझं सांगायचं तात्पर्य, ज्या ठिकाणी आनंद ही आनंद आहे तो स्वर्ग आहे. एक एक जण म्हणतात बघा, फलाण्याच्या घरला गेलत्या काय नरकाडीत गेल्यासारखं झाले, गोंधळ गोंधळ उग घुरदळा घुरदळा घुरदळा. स्वर्ग वरी नाही, नरक खाली नाही, इथं स्वर्ग बनवा म्हणून महात्मा बसवेश्वरानं समाजाला मार्गदर्शन केलेले आहे. ह्या ठिकाणी तुमचं स्वर्ग बनवा. काय केले बसवेश्वरांनी, कसं केले जगाला? जगत ज्योती नाव आले. माझ्यासारखे लाखो गुरुवारी असतील, जगद्गुरु हजारो असतील, जगत ज्योती एकटाच महात्मा महात्मा बसवेश्वर आहे. आज जगात एकटाच महात्मा बसवेश्वर जगाला ज्योत दिलेली आहे. इंग्लंडवाल्याच्या डोक्यात दिम होत, एक म्हणजे डोक्यात हमपणा होत. जगाला आम्ही संविधान दिल्या म्हणायचे, जगाला संविधान आम्ही दिल्या. 12व्या शतकात दिले लंडनवाले, खोटं नव्हं, 12व्या शतकात संविधान दिले. तिथले लोक PhD केले, वचन साहित्यावर PhD केल्यानंतर तिथले लोकांना कळालं, आमच्या अगोदर भारतात कर्नाटकमध्ये अनुभव मंटपाद्वारे महात्मा बसवेश्वरांनी संविधान दिले. लंडनवाले पागल आहेत बसवेश्वराची मूर्ती बसवायला बसविलेत काय आमचं तुमचं कुठंतरी का बसविले नाही? काहीच केलं नाही. काय केलं म्हणून बसवितात? समाजाला काहीतरी पाहिजे की नाही देणगी आमची? काल परवा झालेले महात्मा गांधीचं बघा की 5, 50, 10 रुपयापासून 10 रुपये नोटावर बी त्याचाच फोटो, 20 रुपये नोटावर बी त्याचंच, 50 बी नोटावर त्याचंच, 100 बी त्याचंच, 200 बी त्याचंच, 500 बी त्याचंच, 2000 बी त्याचंच, बंद बी झालं त्याचंच.
काल परवा झालेले महात्मा गांधीजीचं आज नाव आहे. आमचं नाव जन्मल्याबरोबर पिंड आली, 13 दिवसाला नाव येते. किती दिवसाला? 30 किलो सोनं वाटून दिलं पडण्याचं. पाचही मुलाला 30, त्याला 30, त्याला 30, त्याला 30, त्याला 30, त्याला 30 किलो सोनं वाटून दिलं. मग सोनं दिल्यासारखं मागे काहीतरी दुसरं ते आहे की पैसा, जमीन, घर दार सगळं वाटून दिलं. शेवटला ते मरण पावलं. मरण पावल्यानंतर धाकटा मुलगा म्हणते, थोडं थांबा हो, माती टाकून का म्हणते. विचारले तुमच्यासारखे, काय कोण येणार आहेत का? थांबा म्हटल्यावर काय म्हणतात? कोणीतरी येणार आहे, तेच राहते की दुसरं काय राहते का? कोणी येणार आहेत का? नाही हो, कोणी येणार आहे, सगळे आलेत म्हटलं. मग कशासाठी थांब म्हणाला? ते थोडं माझा बाप दात बसून घेतले, दात काढा म्हटलं. सोन्याचं राहणार पडण्या साहेब, दोन बुंद बिगतर राहते उगं. सोन्याचं पूर्ण राहणार दात उगं असं बिगतर बाजूला, गाराचं दात राहते बिगतर, दोन गुंज. ज्यांना 30-30 किलो वाटून दिलं त्याचा तोंडात दोन गुंज ठेवायला तयार नाही, तर आम्ही काय करू? आले आम्ही कुंकड चालले आज, पुण्या दिशेला चालले, कुंकड बघू लागल्या. बघा की दीन दलिताकडं बघा थोडं. बसवेश्वराच्या काळात एक दलित एका ठिकाणी यज्ञ याग चाललं होतं. दलिताला सांगितले होते, आमच्या घरात एक गाय मेली, घेऊन जा म्हणून. ते मुलगा घेऊन जायला चाललं होतं. यज्ञाचा आवाज ऐकून थोडं उभा टाकून बघितलं आणि ऐकलं. वैदिक धर्म बघून त्याला मारायला सुरुवात केली. एवढं मारले, एवढे मारले, डोळ्या वाट रगत गळू लागले, त्याला डोळे सुद्धा दिसना गेले. एक मनुष्य बसवेश्वराला जाऊन सांगितले, बसवा तिथं एक दलिताला मारले, जा म्हण. बसवेश्वर येऊन त्याला हात फिरवून, बापू जास्त मार लागलं काय म्हणून विचारले. तेव्हा ते काय म्हणते दलित, बसवा आले काय बापू तुम्ही? मी बसवा हो म्हणून तुला कसं कळालं म्हणतात बसवेश्वर. बापू या कल्याणमध्ये पडलेले माणसाला, दलिताला, नीच वर्गाला उचलणारा एकटाच महात्मा बसवेश्वर आहे.
तर तुम्ही आज आम्ही त्या मार्गानं जर चालल्या, सत्कार्यामध्ये जर लागल्या, चांगल्या मार्गामध्ये जर चालल्या, आम्ही गेल्या तर बी आमचं नाव राहील. थोडं विचार करून चालायचं आहे. आता लक्ष देऊन ऐका, तुम्ही माझ्या मागे म्हणा सगळ्यांना. तेरा क्या भरोसा रे, जीवन का नहीं भरोसा रे, तेरा क्या भरोसा जीवन
रे, में भरोसा रे,
नहीं तेरा क्या भरोसा रे, जीवन का नहीं भरोसा रे, तेरा
क्या भरोसा रे, जीवन में क्या भरोसा रे,
क्या भरोसा छोड़ दे आशा, क्या भरोसा छोड़ दे आशा, क्या भरोसा छोड़ दे आशा,
क्या भरोसा छोड़ दे आशा,
अलख निरंजन देख तमाशा,
अलख निरंजन देख तमाशा,
तेरा क्या भरोसा रे, जीवन का नहीं भरोसा रे,
तेरा क्या भरोसा रे, जीवन का क्या भरोसा रे।
सुख संपद में सब लोग आए,
सुख संपद में सब लोग आए,
सुख संपद में सब लोग आए,
सुख संपद में सब लोग
दुख समय में कोई न आए,
दुख समय में कोई न आए।
तेरा क्या भरोसा रे, जीवन का नहीं भरोसा रे।
तेरा क्या भरोसा रे, जीवन का क्या भरोसा रे।
तेरा क्या भरोसा रे, जीवन का नहीं भरोसा रे।
तेरा क्या भरोसा रे, जीवन का क्या भरोसा रे।
मिट्टी लाया पुतला बनाया,
मिट्टी लाया पुतला बनाया,
मिट्टी लाया पुतला बनाया,
मिट्टी लाया पुतला बनाया,
पुतला बना कर जीवन भराया।
पुतला बना कर जीवन बनाया।
तेरा क्या भरोसा रे, जीवन का नहीं भरोसा रे।
तेरा क्या भरोसा रे, जीवन का नहीं भरोसा रे।
कहत कबीरा सुन भई साधु,
कहे कबीरा सुन भई साधु,
कहत कबीरा सुन भई साधु,
कहे कबीरा सुन भई साधु,
बसव नाम से सब सुख पाए।
बसव नाम से सब सुख पाए।
प्रभु नाम से सब सुख पाए।
प्रभु नाम से सब सुख पाए।
तेरा क्या भरोसा रे, जीवन का नहीं भरोसा रे।
तेरा क्या भरोसा रे, जीवन का नहीं भरोसा रे।
क्या भरोसा छोड़ दे आशा,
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 अलख निरंजन देख तमाशा,
अलख निरंजन देख तमाशा।
तेरा क्या भरोसा रे, जीवन का नहीं भरोसा रे।
तेरा क्या भरोसा है, जीवन का नहीं भरोसा रे।
महात्मा
बसवेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी
स्वामी महाराज की जय. राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की.